नमो शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बघा. बऱ्याच लाभार्थ्यांचे पैसे हप्त्याची वाढही करण्यात येत आहे आणि पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. आणि काही जणांच्या अशा समस्या होता की त्यांना अजूनही पैसे मिळाले नाही, म्हणून ते जास्तीत जास्त कमेंटी करतात. तर बघा, प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देणारच आहोत. बघा, आपण एक व्हिडिओ टाकला आज सकाळी, तर बघा त्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नाचे पूर्णपणे उत्तरे दिले आहे. आणि बघा, तुमच्या समस्या काय तेही सांगले आणि काही लाभार्थ्यांचे पैसेही पडले आहेत तेही दाखवले आहेत. तर तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता आणि तुमच्या समस्याही पूर्णपणे होतील. तर तुम्ही बी कमेंट करू शकता या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंटीचा उत्तरही देण्यात येत आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ कसा काय बघा, तुम्हाला आता पैसे मिळण्यास सुरुवात होतच होत आहे. बघा, काही अर्थसंकल्पना घेण्यात आल्या त्या लाभार्थ्यामुळे बघा काही जणांना सांगले होते की 10 मार्च रोजी ही तारीख फिक्स केली होती पैसे टाकण्याची, पण बघा अर्थसंकल्पना चालू झाल्यामुळे तुमचे पैसे वाढवण्यात येत होते. तर बघा, त्यामुळे तुमची तारीखही फिक्सकली आणि ती तारीख वाढवण्यात आली. तर बघा, ती तारीख किती तारीखपर्यंत आली, तर बघा, तर संभावना सरकारने सांगितली आहे बघा 15 तारीख, 15 मार्चपर्यंत. बघा, अर्थसंकल्पनामुळे काही अडचणी येत असल्यामुळे तुमची तारीखही बदलण्यात येत आहे, पण त्यांनी संभावना सांगली आहे 15 मार्चपासून. तर बघा, काही लाभार्थ्यांच्या आजपासून पडणं सुरुवात झाली आहे, पण ते झालं कसं बघा, काही लाभार्थ्यांचे पैसे कसे काय राहिले. तर बघा, ज्या लाभार्थ्यांचे पडले त्यांचे बघा, ज्यांचे कागदपत्रे, बँक आधार कार्ड सगळं बँकेचं पूर्ण टकाटक आहे त्यांना आजपासून पडणं सुरू झाले. बघा, लाभार्थ्यांना ज्यांचे काही समस्या असतील, ज्याच्या आधार कार्डामध्ये काच्यामध्ये अशा समस्या असतील तर त्यांचे पैसे 15 मार्चपर्यंत असे पडण्यास त्यांनी सांगितले आहेत. बरं बघा, तुमचे पैसे आता पडणारच सुरुवातच होत आहे. आणि बघा, ज्या लाभार्थ्यांचे जर एकही हप्ता मिळेल नाही त्यांनी बी आपल्याला कमेंट बॉक्सवर कळू शकतात. बघा, लाभार्थ्यांना आता किती तारखेला पैसे मिळणार तेही सांगितले. तर बघा, तुम्हाला पैसे किती मिळणार. बघा, अर्थसंकल्पना चालू झाली आणि त्या अर्थसंकल्पनामध्ये स्पष्टपणे सांगले. बघा, तुम्हाला 2000 रुपये दिले होते, तर त्या वाढमुळे आता तुम्हाला 3000 रुपये कळले आहेत आणि ते किती बँकामध्येही जमा करण्यात आले ते बी आपण व्हिडिओ टाकले आहे, ते बी जाऊन बघू शकता. तर बघा, तुम्हाला बऱ्याच लाभार्थ्यांना अजूनही एका हप्ता मिळाला नाही आणि काही दाखवले नाही आणि एका हप्ता मिळण्यामुळे त्यांना अजूनही पेन्शनच्या आतुरतेने वाट बघत होते. आणि तुम्ही अशा कमेंटही केल्या होत्या की तुमचे पैसे अजूनही मिळाले नाही आणि तुम्ही बरेच जण म्हणले होते की आम्हाला या जिल्ह्याची नाही, त्या जिल्ह्याची नाही, तर तेही सगळ्या समस्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की आणणार आहोत. तर बघा, तुम्हाला आता 6 हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे, तर तुम्हाला 6 हप्त्या टाकण्याची सांगितल्या तर तुम्ही लवकरात लवकर चेक करू शकता. आणि काहीच अडचण असली तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यास थोडा उशीर लागत आहे, तर तुम्ही दमधीर धराच लागेल, कारण अर्थसंकल्पना चालू आहे, त्यामुळे तुम्हाला थोडा उशीर लागेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद. तर ज्याचे काही समस्या असेल तेही कळवा कमेंट बॉक्सवर.